shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 4 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत रथसप्तमी. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. यंदा 4 फेब्रुवारीला ही रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या 7 घोड्यांनी पुन्हा वेग घेतला. या कारणास्तव असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने जीवनातील अडथळे नष्ट होतात आणि प्रगती गतिमान होते. या रथसप्तमीच्या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची विधिवत पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. मंगळवारी या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण लाल चंदनाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर असा हा लाल चंदनाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या प्रकारे चंदनाचा रंग हा लालसर असतो, अगदी त्याच प्रकारे सूर्याचा रंग देखील लालसर असतो. त्यामुळे या रथसप्तमीच्या दिवशी चंदनाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो. कधी कधी काम आपलं अगदी पूर्ण होण्यास येतं, परंतु अशा काहीतरी अडचणी येतात आणि पुन्हा ते काम आपलं पूर्ण राहतं. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल किंवा कुंडलीतील सूर्याची स्थिती ही मजबूत नसेल तर आपलं नशीब हे आपल्याला कधीच साथ देत नाही. आणि म्हणून रथसप्तमीच्या दिवशी नशिबाची साथ ही नेहमी आपल्यासोबत असावी यासाठी हे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्ही अवश्य या दिवशी करा. तर तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
उठल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. या रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केले जाते, परंतु आपल्याला सर्वांनाच अशा ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि पवित्र नद्यांचं नामस्मरण करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये लाल फुलाच्या पाकळ्या, त्याचबरोबर थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते लाल चंदन टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जर आपण या दिवशी लाल चंदन पाण्यामध्ये मिसळून सूर्याला जल अर्पण केले तर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती ही मजबूत होते आणि आपलं नशीब हे नेहमी आपल्याला साथ देत असते. आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येत नाही. त्यामुळे या दिवशी हा एक लाल चंदनाचा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे येत असेल, घरामध्ये एखादं शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होत नसेल, जसे की पहा घरातील लग्नाचे वयाचे मुला-मुली असतील त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल किंवा तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी करायला गेले त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदन जे असतं तर त्या चंदनाचा एक तुकडा घ्यायचा आहे. त्या तुकड्याची तुम्हाला पावडर बनवायची आहे. अगदी चिमूटभर पावडर तुम्हाला बनवायची आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ती पावडर ठेवायची आहे. त्याला गाठ मारून तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही पोटली अशोकाच्या झाडावर तुम्हाला बांधायची आहे. अशोकाचं झाड जे आहे तर ते आपल्या vastushasra मध्ये अत्यंत शुभ मानलं जातं. या झाडाच्या पानांचं तोरण जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर घरातील अनेक दोष हे दूर होतात. यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि जर रथसप्तमीच्या दिवशी जर आपण अशी पोटली या झाडावरती बांधली तर सर्व शुभ कार्य जे आहे तर ते पूर्ण होतात. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तसेच तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, राहू केतू शनीचा तुम्हाला त्रास होत असेल किंवा सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात, परंतु आपण तिथे गेल्यानंतरनं आपल्या हातून 1000-2000 सहज खर्च होऊन जातात. म्हणजेच आपल्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला लाल चंदन हे पाण्यामध्ये टाकून त्याचा गंध बनवायचा आहे आणि हा गंध आपल्याला नाभीवरती एक टिळक लावायचा आहे, आपल्या कंठावरती एक टिळक लावायचा आहे. असं केल्याने शारीरिक दोष जे आहे तर ते दूर होतात.
जर आपल्याला कोणी नजर बाधा केलेली असेल, काही करणी बाधा केलेली असेल तर ती सुद्धा या उपायाने दूर होते. याशिवाय शनी दोषापासून देखील आपल्याला आराम मिळत असतो. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग हा शांत होतो आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव हा आपल्यावरती होत असतो. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणं नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तसेच घरामध्ये काही नकारात्मकता, वाईट शक्ती असेल, यामुळे घरामधला आजारपण हे संपत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर तुम्हाला या रथसप्तमीच्या दिवशी तांब्याची एक छोटीशी पेटी जी असते तर ती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे चांदीची छोटी पेटी असेल तर ती घेऊ शकता. चांदीची नसेल तर हरकत नाही, तुम्ही तांब्याची एक छोटीशी पेटी घ्यायची आहे. त्या पेटीमध्ये तुम्हाला लाल चंदन टाकायचं आहे आणि यानंतर ती पेटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. तसेच जर तुम्ही ही पेटी पैशां तिजोरीमध्ये ठेवली तर आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधरत असते. उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागतो. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल किंवा एखादा बिझनेस असेल, तिथलं ऑफिस असेल तर तिथल्या डेस्कवरती जर तुम्ही ही डब्बी जर ठेवली तर करिअरमध्ये यश मिळते आणि आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे चंदनाचे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.